तुझी माझी रेशीमगाठ भाग 8. यशच्या घरचे त्यांना घरी निघून गेले आणि मग इकडे सगळेजण मग बाकीच्या कामाला लागले. मग नेहाही रूममध्ये फ्रेश व्हायला निघून गेली. तिला खूप भारी वाटत होतं की आज तिच्या मनासारखं काहीतरी झालं होतं आणि त्याने तिला खरंच खूप छान आनंद पण झाला होता. तिला काय करू आणि काय नको असं झालं होतं. तिच्या मनात सारखा तोच विचार येत होता. तिला सारखा आजचा दिवसच आठवत होता, म्हणजे तिला सारखा यशच आठवत होता. तिच्याही नकळत ती त्यांच्यात गुंतून चालली होती. नेहा मनातच बोलली, हे काय होतंय मला काहीच कळत नाही. तो छान आहेच, पण तरी मी त्याला का एवढा विचार का करते काही कळतच नाही. सारखा तोच का मला माझ्या पुढं दिसत आहे? मी त्याच्या प्रेमात तर पडले नाही ना? नाही नाही, छे, दिसण्यावरून मी प्रेमात कधीच पडू शकत नाही. त्यासाठी स्वभावाच्या प्रेमात पडणं मला आवडेल. तसा त्याच्या स्वभावाचा थोडा अनुभव आला आहे मला, पण तरीही त्याच्यात अजून काहीतरी वेगळं आहे हे जाणवत आणि त्यामुळे मला त्याच्याकडे माझ्याही नकळत माझं मन मला घेऊन जातंय. म्हणजे तसा तो आहेच कोणीही त्याच्या प्रेमात पडण्यासारखा, पण तरीही मी जास्त त्याच्यात खूप कमी वेळात गुंतले चालले आहे असं मला वाटत आहे. कारण अजून आमची तशी काही ओळखही नाही झालेली आणि अजून आम्ही समोरासमोर असं बोललो पण नाही. तरीही एवढ्या असं का होत आहे आणि ते कसं काय होत आहे काही सांगता येत नाही आहे. काय करू मला तर काहीच कळायला मार्ग नाही आहे. पण खरंच तो खूप भारी वाटतो ना, त्याच्यात काहीतरी स्पेशल वाटतं खूप. पण तरीही जाऊ दे, जास्त नको विचार करायला, नाहीतर उगाच मी त्याच्यात गुंतून जायचे. पण त्याच्यात असं काही ध्यानीमनी नसेल तर उगाच कशाला ना, त्याने मलाच त्रास होईल. आता कुठे त्याच्या घरच्यांची ओळख झाली, अजून त्यांची होऊ द्या, मग बघता येईल काय ते. असा विचार करून ती फ्रेश व्हायला निघून गेली. असा विचार नेहाने केला खरा, पण त्याचा विचार काही तिच्या मनातून जायला काही तयारच नव्हता. तिकडे यशचीही काही अवस्था वेगळी नव्हती. तो ड्रायव्हिंग करत होता, पण त्याचं ड्रायव्हिंगवर लक्ष कमी, पण नेहाचं जास्त विचार त्याच्या मनात येऊ लागला होता. ते एक बरी की ते गावी होते, त्यामुळे काही त्याला ड्रायव्हिंग करताना प्रॉब्लेम आला नव्हता, नाहीतर काही खरं नसतं त्यांचं. एवढा तो विचारात मग्न होता. बाकी गाडी सगळे एकमेकांशी बोलत होते, पण त्याचं त्याच्याकडे सुद्धा लक्ष नव्हतं. तो त्याच्यात विचारात हरवलेला होता. ही गोष्ट एका व्यक्तीच्या लक्षात आली. यशमध्ये थोडाफार बदल झाला आहे, पण सहज असेल म्हणून आताही त्यांनी त्याच्यावर जास्त विचार केला नाही. तर इकडे यशच्या मनात विचार करत होता. यश मनातच बोलला, किती छान दिसते ना ती. काय नाव तिचं? हो, नेहा. नाव पण किती छानच आहे ना तिचं, एकदम तिला शोभेल असंच. खूप साधी सरळ राहणीमान आहे, शांत पण आहे. खरंच खूप गोड आहे मुलगी ती. माझ्याकडे कशी हळूच मला चोरून बघत होती.
आणि मी बघितल्याबरोबर कशी गोड हसून लगेच दुसरीकडे बघत होती. असं का बरं होत होतं? म्हणजे मीही तिच्याकडे बघत होतो अधूनमधून, पण ती माझ्याकडे बघितलं की लगेच दुसरीकडे बघायची आणि नंतर लगेच जेवण करून उठून निघून पण गेली. का बरं गेली असेल लगेच ती? कदाचित तिला आवडलेलं नसेल का मी तिला असं बघणं. पण मी तरी काय करणार ना, तिला बघण्याचा मोहच मला आवरत नाही. सारखं बघत राहावं वाटत होतं तिच्याकडं, पण तसं सगळे असताना शक्यच नव्हतं. म्हणून हळूच मी पण चोरून बघत होतो. पण तेव्हा नेमकं तिने एकदा मला पकडलं आणि मला काय करावं काही समजलंच नाही. त्यानंतर तर ती निघूनच गेली. काही कळलंच नाही ना ती तशी का निघून गेली म्हणून. उगाच मी तसं केलं, जर तिला माझं असं बघणं आवडलं नसेल तर काय विचार करत असेल ना ती माझ्याबद्दल. उगाच चुकीचा गैरसमज नको करायला यार तिने. आता तिला त्याबद्दल सॉरी बोलू का मी? पण मी सॉरी तरी कसं बोलणार तिला? तिचा काही कॉन्टॅक्ट नंबर पण नाही माझ्याकडे. आता काय करू मी? नाही नाही तर नको काही कॉन्टॅक्ट करायला, नाहीतर ती असा पण विचार करेल की हा माझ्या मागे लागला की काय. आधी तसं बघत होता आणि आता कॉन्टॅक्ट करायला ट्राय करतो. आता मी काय करू? नक्की तिला राग आला असेल का? हे कळायलाही मार्ग नाही. आणि ते कळल्यावर तरी कसं यार? आणि जर तिला राग आला असेल तर सॉरी तर बोललंच पाहिजे. अरे काय करू मी आता, काहीच कळत नाही आहे ना, म्हणत यश थोडा अपसेट झाला. तेवढ्यातच परत त्याच्या लक्षात आलं, अरे पण ती तर सोडवायला आम्हाला बाहेरपर्यंत आली होती, तेव्हा तर तिने माझ्याकडे बघितलं सुद्धा आणि नॉर्मलच होती ती, एकदम हसून खेळून. आणि माझ्याकडे निघताना बघितलं तेव्हा तर तिच्या चेहऱ्यावर राग वगैरे माझ्याबद्दल काहीच दिसायला नाही. हसत चेहराच होता ना तिचा. म्हणजे याचा अर्थ असा होतो की बहुतेक तिला राग आलेला नाही आहे. तिच्या मनात माझ्याबद्दल तसं काही आलं नसेल की काय बघतो वगैरे. तसंच असेल. हो हो, तसंच असायला हवं. प्लीज देवा, असंच असू दे. उगाच ती काही माझ्याबद्दल गैरसमज नको करून घेऊ, प्लीज देवा, म्हणत यश तिच्याच विचारात विचार करत होता. आणि त्या विचारात त्याचं घर पण आलं आणि त्याने गाडी थांबवली. अरे घर पण आलं, खूप लवकर आलं, असं तो म्हणाला. आणि त्याचे घरचे त्याच्याकडे आश्चर्याने पाहायला लागले. यश आमच्याकडे बघून, काय झालं हे आम्ही तुला विचारायला हवं भावा, काय झालं, सगळं ठीक तर आहे ना? यश दादाने त्याच्या पाठीवर हात मारत विचारलं. हो सगळं ठीक आहे. यशला कळलंच नाही काय झालं ते. मग असं काय बोलतोय तू? दादा म्हणाला. मी काय बोलतो? मी तर फक्त एवढंच बोललो की खूप लवकर घर आलेलं आहे. यात वेगळं असं काय आहे की तुम्ही एकदम माझ्याकडे असं बघताय?
अरे जवळजवळ पाऊण एक तासाने आपण घरी आलो आहे आणि तू म्हणतो लगेच आलो. आपल्याला एवढाच वेळ लागतो यायला यश, त्यामुळे तुला विचारतोय की तुला काय होतंय आणि म्हणूनच आम्हाला पण प्रश्न पडला की तू असं का विचारतोय. मग यशच्या लक्षात आलं की आपण नेहाच्या एवढ्या विचारात होतो की किती टाईम गेला आणि कधी आपण घरी पोचलो हे त्याला समजलंच नाही आणि ते आता सावरून घ्यावं म्हणून म्हणाला, अरे दादा मी तर ते सहज बोललो होतो, काही नाही त्यात एवढं. हो का, मग ठीक आहे, चला घरी. हो चला, तुम्ही पुढे, मी गाडी पार्क करून आलो. हो म्हणून सगळे गेले. त्यांच्या आकांक्षा वहिनी थोड्या थांबल्या. यश भाऊजी सगळं ठीक आहे ना? त्यांनी काळजीने विचारलं. हो वहिनी सगळं ठीक आहे. तुम्ही असं का विचारताय? काही नाही हो, येईपर्यंत तुम्ही कोणाशी काहीच बोलला नाही ना नेहमीसारखे, नाही काहीतरी तुमच्या विचारात होतात आणि आताही असं, म्हणून विचारलं सगळं ठीक आहे ना, तुम्हाला काही टेन्शन वगैरे नाही ना? नाही हो वहिनी, काही नाही, सगळं ठीक आहे, ते सहजच झालं. नक्की ना? हो वहिनी नक्की, सगळं ठीक आहे, मग काही नाही, पण काही वाटलं तर नक्की सांगा. आणि हो, गाडी पार्क करून लवकर या आणि रूममध्ये जाऊन लवकर झोपा, म्हणजे जरा बरं वाटेल. प्रवासामुळे पण कधी कधी होतं असं. हो वहिनी, तुम्ही नका काळजी करू, मी करतो आराम. गुड नाईट म्हणत यशने स्माईल केलं आणि मग वहिनीही त्याला स्माईल करून गुड नाईट बोलून निघून गेल्या. त्यानंतर यशने गाडी पार्क केली आणि तो घरात गेला आणि फ्रेश होऊन झोपायला गेला. अरे पण मी काय तिचा विचार करतोय, मला का सारखी ती आठवते, असं सारखा विचार त्याच्या मनात त्याला येत होता. तरी त्याला झोप लागून गेली आणि तिकडे नेहाला त्याच्याच विचारात झोप तिलाही केव्हा तरी लागून गेली. हे दोघे कोणाच्या तरी नकळत प्रेमात अडकत चालले होते. हे नक्की अट्रॅक्शन आहे की खरंच प्रेम, हे दोघांनाही कळायला मार्गच नव्हता. आता सगळं त्यांच्या आयुष्यात होणाऱ्या पुढच्या काही गोष्टींवरून त्यांचं भविष्य काय ते ठरणार होतं. नेहाला तिच्या घरचे योग्य असं स्थळ तिच्यासाठी बघत होते आणि इकडं यशच्या अजून काही लग्नाचं डोक्यात विषयच नव्हता, म्हणजे अजून तरी त्याने केलाच नव्हता, कारण शेवटी लग्न म्हणजे मोठी जबाबदारीच तर असतेच ना. पण त्याचबरोबर दोन्ही व्यक्तींनी एकमेकांना समजून घेता त्यांच्यासोबत असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सुद्धा त्यांना सांभाळून घेऊन हा संसाराचा गाडा चालवला असता.
या सगळ्या गोष्टी यशला नक्कीच समजत होत्या. त्याला त्याची जाणीव पण होती, कारण यशवर खूप चांगले संस्कार झालेले होते. त्यामुळे येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीत त्याला जाणीव होती आणि तो लग्न करून त्याच्या जोडीदारांची जबाबदारी घेऊन तो सगळं सांभाळण्या इतका तो नक्कीच मॅच्युअर झाला होता. पण त्याला प्रेम हे नव्हतं करायचं, म्हणजे प्रेमाचा तो खरा रिस्पेक्ट करतो. त्यालाही वाटायचं की आपल्यावर कोणीतरी खूप प्रेम करावं, आपली काळजी घ्यावं, आपणही त्या व्यक्तीची काळजी घ्यावी आणि हे जग आणि त्यातील सगळ्या गोष्टी, वाईट प्रसंग विसरून जावे. त्याचाही कारण तसं वय होतं, त्यालाही कुठेतरी वाटत होतं. पण प्रेमात पडल्यावर काही वेळेस घरचीही विरोधात जाऊन प्रेम सिद्ध करावं लागतं आणि घरचे काहीच बोलले तर कधी कधी घरच्यांसाठी त्यांच्या पसंतीने त्यांच्या समाधानासाठी दुसऱ्या कोणा व्यक्तींबरोबर लग्न करावं लागतं आणि खरं प्रेम काही मिळाल्यामुळं खूप त्रास होतो. आणि जर घरच्यांच्या विरोधात जाऊन प्रेमासाठी प्रेम करणाऱ्या व्यक्तींबरोबरच लग्न केलं तर प्रेम मिळतं खरं, पण आपली जवळची माणसे दुरावतात आणि त्याला हे त्याच्या आयुष्यात नको होतं. आणि याचाच त्याच्या मित्राच्या आयुष्यातील अनुभव होता आणि त्याला ते तसं नको होतं. त्याने जर प्रेम केलं तर एकाच व्यक्तीशी करणार आणि लग्नही तिच्याच सोबत करणार असं त्याने ठरवलेलं होतं आणि तेही घरच्यांच्या संमतीने असा त्याने विचार केला होता. पण त्याला अशी व्यक्ती कोणी भेटलीच नाही आत्तापर्यंत, त्यामुळे त्याने तसा विचार करावा असं त्याला कधीच झालं नाही. म्हणजे त्याला प्रेम हे कोणावरच झालं नाही. तसे त्याच्या मागे बऱ्याच मुली होत्या, पण त्याच्याबद्दल त्याला काही वाटलंच नाही. त्यामुळे तो फक्त मैत्रीण म्हणूनच बघत होता. पण आता परिस्थिती वेगळी झाली होती. त्याला कधीच कोणाबद्दल एवढं वाटलं नव्हतं किंवा कोणाचा एवढाही विचार त्याने केला नसेल जेवढा तो नेहाच्या बाबतीत करत होता. सारखी त्याला नेहाची आठवण येत होती. हेच काय ते आता त्याला नेहाच्या बाबतीत जाणवत होतं, पण नक्की हेच प्रेम आहे की नाही हे त्याला कळलंच नव्हतं. तिच्याच त्याला नक्की काहीतरी वेगळं वाटत होतं आणि त्यामुळे तो तिच्याकडे खेचला जात होता. पण हे नक्की प्रेम असून असं होतंय की नाही हे त्याला समजलंच नव्हतं. तसे त्याच्या भेटण्याचे खूप योगायोग आले, त्यामुळे तर त्याला वाटत होतं की देवाने नक्कीच आमची जोडी बनवण्यासाठी एवढे योगायोग केले. पण लगेच तर्क लागण्यात पण काही अर्थ नव्हता ना, त्यामुळे त्याने जरा वेळ जाऊ द्यावा, यावर विचार करावा म्हणून शांत झाला होता. आणि आता लग्न करायचं म्हणून नेहाच्याही डोक्यात त्याबद्दल काही संकल्पना नव्हत्याच. हेच की तिचा जोडीदार कसा असावा, त्याचा स्वभाव कसा असावा, त्यात त्या जोडीदाराचं दिसणं पण जास्त महत्त्वाचं असतं ना, तर त्याचा स्वभाव पण महत्त्वाचा होता. कारण दिसणं काय, आज असं असतं तर उद्या वेगळं असतं, पण स्वभाव हा माणसाचा कायम तोच राहतो.
आणि नेहाला तिच्या समजून घेईल, तिच्यावर खूप प्रेम करेल, तिचा रिस्पेक्ट करेल, त्याचबरोबर तिच्या घरच्यांनाही कायम रिस्पेक्ट करेल असं तिच्या माफक अपेक्षा होत्या. आणि तेही नेहानी तेवढं शांत सरळ स्वभावाची असल्यामुळं तिच्या काही जास्त अपेक्षा नव्हत्याच. तिचं म्हणणं असंच पण येत होतं की एक वेळ तिचा जोडीदार श्रीमंत नसला तरी चालेल, पण तो मनाने दिलदारच असला पाहिजे आणि तो कायम माझ्यासोबतच असला पाहिजे. तो जर कायम माझ्यासोबत असेल ना तर मी त्याच्यासोबत झोपडीतसुद्धा राहायला तयार आहे, असं नेहाचं म्हणणं होतं. त्यामुळे तिला समजून घेऊन प्रेम करणारा मुलगा तिला पसंत पडल्यावरच त्याचं मुलाशी लग्न करून द्यायचं असं तिच्या घरच्यांनी ठरवलं होतं. पण घरच्यांच्या दृष्टीने फक्त मुलगा बघणं बरोबरच नव्हतं, त्याचबरोबर त्याच्या घरचे कसे आहेत, ते नेहाला समजून घेतील की नाही, बाकी घरी कसं आहे हे सगळं बघणं त्यांच्यासाठीच महत्त्वाचं होतं. त्यामुळं ते मुलगा पसंत पडला तरी बाकी सगळ्या गोष्टी बघूनच तयार होणार होते. आणि जरी नेहाला पसंत पडलं तरी तिने शेवटचा निर्णय हा तिच्या घरच्यांवरच सोडला होता, त्यातल्या त्यात तिच्या आजोबांवर. आजोबा जसं म्हणतील तसं, असं तिचं म्हणणं होतं. कारण काही झालं तरी ते वयाने आणि अनुभवाने मोठे होते. ते निर्णय घेतील तो योग्यच असं मानून ती चालायची. ते सगळीकडे बघत होते, त्याच्या बऱ्याच ओळखी होत्या म्हणून ते सगळ्यांना नेहासाठी स्थळ असेल तर सुचवा म्हणून सांगत होते. आणि त्याचा मान हा सगळीकडे होता म्हणून बाकी सगळे सुचवायचे पण. पण नेहाच्या आजोबांनाच पसंत पडत नव्हते. मग ते नेहापर्यंत कधी आलेच नाही. त्यांचं म्हणणं होतं की जेव्हा मला सगळं पसंत पडेल तेव्हाच नेहाला दाखवायचं. म्हणजे त्यांच्या नेहापेक्षाही जास्त अपेक्षा होत्या प्रत्येक येणाऱ्या स्थळांबद्दल. त्यामुळे नेहा थोडीफार निश्चिंत होती, कारण तिच्या तिच्या घरच्यांवर पूर्ण विश्वास होता. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.